आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
आडवण पारदेवी इगतपुरी येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर अर्धनग्न आंदोलन. मौजे आडवण पारदेवी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथील शेतजमिनीवर घेतलेल्या नोंदी मोजणी प्रक्रिया तातडीनं रद्द करण्यात याव्या, तसेच शेतजमिनींमध्ये नियोजित औद्योगिक कंपन्यांच्या वसाहतीचे प्रकल्प होण्याबाबत शेतकऱ्यांचा विरोध असून त्याचबरोबर इतर मागण्यांसह मौजे आडवण पारदेवी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथील समस्त प्रकल्पग्रस्त शेतकरी कुटुंबाचा शासनाला विरोध म्हणून भर उन्हात आडवण ते नाशिक पायी प्रवास करून जिल्हाधिकारी यांना अर्धनग्न अवस्थेत निवेदन देऊन आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी साहेबराव दातीर, ज्ञानेश्वर कुंडलिक कोकणे, विष्णू कोकणे, ज्ञानेश्वर कोकणे, तुकाराम कोकणे, नवनाथ कोकणे, नितीन फुंडे, बाळू गायकर, बाळू कोकणे, रोहिदास शेलार, सुरेश कोकणे, दत्तू कोकणे यांच्यासह शेतकरी, महिला, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज या ठिकाणी आडवण पारदेवी या गावचे शेतकरी त्यांच्या गावापासून तर नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी मोर्चा घेऊन, अर्धनग्न पायी मोर्चा घेऊन आलेले आहेत. आम्ही अंबड सातपूरचे जमिनी देऊन झालेलो प्रकल्पग्रस्त शेतकरी आहे आणि या शेतकऱ्यांची ते जमीन घेत आहे. पण आमची जमीन घेऊन तुम्ही काय वाट लावलेली आहे हे या आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना मागच्याच बैठकीत सांगितलं होतं की तुम्ही आडवणची जमीन घेण्या अगोदर अंबड सातपूरच्या 1100 हेक्टरचं ऑडिट करा, तपासणी करा. तपासणी जर केली तर तुम्हाला या आडवणच्या शेतकऱ्यांची जमीन घ्यायची गरज पडणार नाही. परंतु जिल्हाधिकारी साहेबांचं काय मत आहे आम्हाला समजून नाही राहिलं आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी 100-200 पोलीस घेऊन जे काय आडवणच्या शेतकऱ्यांवर लाठीचार्जच्या हिशोबाने जी तयारी केली त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. अरे ते गरीब शेतकरी, ते चर्चेला तयार आहे, बैठकीला तयार आहे, तरी तुम्ही त्यांच्यावर पोलीस स्टेशनचा धाक दाखवताय. त्यांच्या मागण्या, त्यांच्याशी चर्चा करायची सोडून तुम्ही जर अशा पद्धतीने धाकड दपाशा करून जर हे जर करत असेल तर हे शेतकरी पण त्यांना त्यांची जागा दाखवून देतील. माझी हात जोडून, अरे तुम्ही पांजरापोळ घ्या ना, पांजरापोळ का घेत नाही? पांजरापोळ तर जवळ आहे, दळणवळणाच्या दृष्टीने चांगली आहे, सिटी लगत आहे, शहरालगत आहे, MIDC लगत आहे, ती जागा का घेत नाही? आणि एवढं निसर्गरम्य असलेलं हे शेतकऱ्यांना का उद्ध्वस्त करतायत? अरे या MIDC हे इतके दलाल आहे. ही MIDC म्हणजे एक दलाल आणि एक भ्रष्ट आणि एक नालायक संस्था आहे. त्या संस्थेचा जर भ्रष्टाचार बघितला तर जगात असं कोणीच नाही की या MIDC एवढा भ्रष्टाचार कोणी करेल असेल. सगळे भूखंडावर माजलेले आहेत. आणि या सगळ्या विषयाला अनुषंगून जर हे लोक जर या गरीब शेतकऱ्यांची जमीन घेत असेल तर आम्ही सर्व अंबड सातपूरचे प्रकल्पग्रस्त शेतकरी यांच्या पाठीशी राहू आणि अधिकाऱ्यांना यांच्या खुर्चीवर बसू देणार नाही, एवढं उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, एवढीच मी हात जोडून विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. नमस्कार, नमस्कार सर्व नाशिककरांना, सर्व महाराष्ट्राला, सर्व जगाला आणि सर्व शेतकरी बंधूंना आणि सर्व प्रशासनाला माझी विनंती आहे, कळकळीची बेंबीच्या देठापासून विनंती आहे. अहो, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा विशालगडाकडे निघाले, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा विशालगडाकडे निघाले तेव्हा आमचे बाजी प्रभू बोलले, महाराज तुम्ही विशालगडावर पोहोचा, लाख मेले तरी चालेल पण लाखांचा पोशिंदा वाचला पाहिजे. आणि तो लाखांचा पोशिंदा माझा शेतकरी आहे. आणि तो शेतकरी आज जर तुम्ही संपवायला निघाला असाल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही. दुसरी गोष्ट, आडवण गावची जमीन, आडवण गावचा निसर्ग, आडवण गावच्या नदी आणि आडवण गावचे पर्वत रांगा या म्हणजे महाराष्ट्राची एक चेरापुंजी आहे, हे लक्षात घ्या. त्या गावाला दोन्हीकडून दोन नद्या सुजलाम सुफलाम अशा वाहत आहेत. सह्याद्रीचे पर्वत गोंडस आणि साजरे दिसत आहेत. दोन दोन नद्या वाहत आहेत. सुपीक जमीन आहे, तिथं माझा शेतकरी भात पिकवतो, तिथं माझा शेतकरी गहू पिकवतो, तिथे माझा शेतकरी हरभरे पिकवतो, गाई गुरं वासरं शेळ्या बकऱ्या यासारख्या पशुपालनाच्या शेती करतो आणि त्या शेतीवर माझ्या शेतकरी बंधू भगिनींचा उदरनिर्वाह चालतो. पण निर्दयी सरकार असं का तीच जमीन जी आमची पोट चालवते, जी जमीन आमचा हृदय आहे, जी जमीन आमचा श्वास आहे, जी जमीन आमचा ध्यास आहे, ती जमीन आज हे सरकार आमच्यापासून हिसकावून घेऊ पाहत आहे. त्या जमिनीवर आज हे सरकार प्रकल्प आणू पाहत आहे. काय कारण? जिथे ओसाड पडीत जमीन पडलेल्या आहेत तिथे तुम्ही हा प्रकल्प न्यावा. तिथल्या लोकांना रोजगाराची गरज आहे, तिथल्या लोकांना तुम्ही रोजगार द्यावा. इथे गरज नाही. आम्ही त्या शेतीवर खुश आहोत. आम्ही आमचा सुंदर असा पांढरा शुभ्र तांदूळ पिकवतो, मोत्यासारखे गहू आणि दाणे पिकवतो. अहो, इगतपुरी तालुक्यातल्या लोकांवर अन्याय करणार किती तुम्ही? ऑलरेडी या इगतपुरी तालुक्यामध्ये 80% जमिनी, लक्षात ठेवा, 80% जमिनी भूसंपादित केलेल्या आहेत आणि उर्वरित 20% जमीन राहिलेली आहे. तेही जर तुम्ही शेतकऱ्यांकडून हिसकावून घेणार असाल तर पुढच्या पिढीला आणि येणाऱ्या काळाला माझं आव्हान आहे की जर या शेतकऱ्याने पिकवलं नाही तर हे सगळे खाणार काय?
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय. पोटतिडकीची विनंती आहे, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. शेतकऱ्याच्या जमिनी, जमिनी आमच्या.
लाठी चार्जच्या तयारीत हेल्मेट आमच्या शेतकऱ्यांनी हात जोडल्याशिवाय दुसरा उपाय केला नाही. कोणी साधा झाडाचा पाचोळा सुद्धा न उचलता पोलिसांनी हेल्मेट घेऊन आणि लाठी काठी लाठी चार्जच्या तयारीत का आले? म्हणजे विनंती करायला तुम्ही लाठी चार्ज करतात हे सरकार. आणि म्हणून आमचं शेतकरी सांगतात, या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, असं केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि म्हणून शासनाला, प्रशासनाला आमची शेतकऱ्यांची सगळ्यांची कळकळीची विनंती आहे, आमच्यावर अन्याय होता कामा नये, आमच्यावर अन्याय होऊ नये यासाठी आम्ही इथपर्यंत आलो. एवढं बोलून माझं.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.